नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे bailpola आणि बैलपोळ्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा, आता सकाळी उठल्यानंतर मी मुलाचं आवरून वगैरे दिले, त्यांना शाळेमध्ये गेल्यानंतर मग घरातले काम पण आवरले. आणि आज आहे amavasya, तर amavasya असल्यामुळे घरामध्ये थोडीशी साफसफाई पण करायची असते, तर ती साफसफाई वगैरे करून गेले. त्यानंतर उमऱ्याला हळदीचं लेपन वगैरे केले. त्यानंतर सगळी स्वच्छता झाल्यानंतर मग देवपूजा, देवाचे भांडे उजळवणं वगैरे सगळं काही ते देव पण उजळवून घेतले. आणि मग त्यानंतर म्हणजे मला भरपूर काही काम होतं आणि आज ऊन पण भरपूर आमच्या इकडे पडले, तर त्यामुळं मी मोठे कपडे पण म्हणजे जे पांघरण असतं आपलं अंतरण पांघरण, तर ते कपडे पण मी धुवून टाकलेत आणि ते पण म्हणजे माझे वाळत आले असतील, तर मी जेव्हा म्हणजे गच्चीवर जाईन त्यावेळेस तुम्हाला तो पण व्हिडिओ शेअर करते. आणि हा व्हिडिओ खूप छान आहे, नक्की कंटिन्यू बघा. आणि मी देव कसे उजळवले आणि कशानं उजळवते हे पण मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि चला आता माझी म्हणजे रोजची सगळी कामं झालीत आणि आता ह्यानंतर मला पुरणाचा स्वयंपाक बनवायचा आहे. आमच्या इकडे बैलपोळ्याला पुरणपोळीचा नैवेद्य करतात आणि पुरणपोळीचं स्वयंपाक पण बनवतात, त्यामुळे इथं मी आज पुरणाचा स्वयंपाक करणार आहे. तर झालं तर ते पण तुमच्यासोबत थोडंफार <laughs> थोडंफार शेअर करते, तर हा व्हिडिओ नक्की बघा.
तर इथं बघू शकता तुम्ही, सकाळी मी सगळं घर आवरून घेतलं होतं आणि त्यानंतर घरामध्ये आपल्या जाळं जळमटं असतात, तर त्याला थोडंसं असं झाडून स्वच्छ करून घ्यायचं असतं. आणि आज amavasya पण होती आणि पोळा पण होता, तर त्यामुळं म्हणलं थोडंसं घरामध्ये पण स्वच्छता करावं. असं तर 8-10 दिवसाला मी असा झाडूवरून फिरवून घेतच असते, कुठेही एकही जाळं जळमटं मी ठेवत नसते घरामध्ये. तर इथं बघा, त्यानंतर असं घर स्वच्छ करून घेतल्यानंतर मग दरवाजा पण पुसून घेतला, कारण दरवाजा म्हणजे आपल्या घराचं जे मुख्य द्वार असतं किंवा दार असतं ते स्वच्छ करून घ्यावं लागतं, कारण कधीही माता लक्ष्मी ना दरवाजातून येत असते, त्यामुळे ना दरवाजा आपला एकदम सुशोभित आणि सुंदर आणि स्वच्छ पण असायला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा जी असते ती निघून जाते, त्यामुळे ना घरामध्ये सगळं काही ते स्वच्छता ठेवावी लागते. तर बघा, यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न राहते. तर इथं दरवाजा वगैरे पुसून घेतला आणि सगळी स्वच्छता झाल्यानंतर आपल्या मुख्य दारावर म्हणजेच दरवाजावर आपल्याला हळदीनं ना स्वस्तिक काढायचं असतं आणि त्यानंतर आपल्या उंबरठ्याला आपण हळदीचं लेपन करायचं असतं. तर इथं आमच्याकडे ना लाकडाचा उंबरठा नाही, तर इथं आमच्याकडे जो आहे तो हा मार्बलचा उंबरठा आहे. तरी तुम्ही याच्यावर पण करू शकता, तसं काही नाही. किती काही जरी झालं तर दगडाचा का असेना पण हा उंबरठाच असतो आपल्याला आणि हे ओलांडूनच आपल्याला आतमध्ये यायचं असतं. त्यामुळे आपल्यामध्ये बाहेरून आल्यानंतर जी निगेटिव्ह ऊर्जा असते ती ह्या म्हणजे उंबरठ्याच्या बाहेरच राहते, त्यामुळे हे हळदीचं लेपन करायचं. तर हे लेपन दर गुरुवारी, अमावस्येला, पौर्णिमेला हे मी करतच असते. तर इथं बघा, ते सगळं झाल्यानंतर मग मी माझं पण स्वतःचं आवरून घेतलं आणि त्यानंतर मग मला देवपूजा पण करायची होती. तर इथं बघा, मी देवपूजा पण करते. तर आज मी तुम्हाला दाखवत आहे की देवपूजे म्हणजे देव मी कशानं उजळवते ते.
तर इथं बघा मी हे लिक्विड आणलं आहे आणि हे लिक्विड ना केंद्रामधूनच आणत असते. तर हे लिक्विडचं नाव श्रीनिवास गंगाजल आहे आणि हे प्रत्येक केंद्रामध्ये म्हणजे महाराजांचं केंद्र जर तुमच्या घराजवळ असेल तर तिथं तुम्हाला सहजच मिळून जाईल. तर हे गंगाजल आहे, इतकं छान हे लिक्विड आहे, शॅम्पू टाईप असतं आणि कुठलीही पितांबरी आणि कसलीहीच पावडर देवाला वापरायची नसते, त्यामुळे देवाची म्हणजे चकाकी जी असते, जे चमक असते ती सगळी निघून जाते. त्यामुळे ना मी तर हेच वापरत आहे. मी कमीत कमी एक 3-4 वर्ष झालं, 4, 5, 6 वर्ष झालं वाटतं, 3-4 पण नाही, 5-6 वर्ष झालं मी हे वापरते आणि माझे देव इतके छान चमकदार राहतात बघा या लिक्विडनं. आणि इथं बघा महाराजांची मूर्तीवर मी एकच थेंब टाकलं होतं, 1-2 थेंबच टाकून घ्यायचं आणि मस्त असं हातानं चोळून घ्यायचं आणि मग त्यानंतर पाण्यानं स्वच्छ धुवून कोरड्या कपड्यानं पुसून घ्यायचं. एवढे छान देव आणि इतके मस्त चमकतात हे देव आणि कसलीच शाईन जात नाही भांड्यांची. मी बऱ्याच माझ्या मैत्रिणींना पण असं लिक्विड त्यांनी माझ्याकडून मागून घेतलं होतं, तर मी त्यांना दिलं होतं, कारण मी केंद्रामध्ये सारखं जात असते त्यामुळे मी तिथून पण आणत असते. आणि माझ्या बाजूला पण एक ताई आहेत, त्या पण सारखं केंद्रामध्ये जातात, तर त्यांना सांगितलं का त्यांनी मला म्हणजे जे मला लागणार आहेत साहित्य ते त्यांनी मला आणून देतात केंद्रामधून. तर इथं बघा मी त्यानंतर गणपती बाप्पांची पण मूर्ती अशी उजळवून घेतली. खूप छान आणि मस्त असं हे लिक्विड आहे, याला पितांबरीची गरजच लागत नाही. मला वाटतं हे असं बाजारामध्ये पण लिक्विड भेटत असेल, पण मी बाजारातलं कधी यूज केलं नाही, मी केंद्रामधलंच वापरत असते. तर इथं बघा त्यानंतर गणपती बाप्पांची पण मूर्ती मी स्वच्छ करून घेतली. किती मस्त आणि चमकदार अशी मूर्ती वाटते, कारण का पितांबरीनं ना हे देवाचे जे आपल्या डिझाईन केलेली असते किंवा मुखवटा असतो देवाचा, कुंकू लावायची जागा, हे इथल्या जागेमध्ये ना पूर्ण पितांबरी जाऊन देव असे लालसरच दिसायला लागतात. त्यामुळे का हे लिक्विडचा यूज तुम्ही नक्की करायचा. आणि असं तर म्हणजे देवांना आपण अभिषेक हेच करत असतो, पण असं 8 दिवसातून एक वेळेस देव उजळून घ्यावेच लागतात, नाहीतर देव पूर्ण हिरवे दिसतात. तर बघा कारण हे पितळी देव असतात ना, त्यामुळे ह्या मूर्त्या सगळ्या हिरव्या हिरव्या दिसत असतात, त्यामुळे याला स्वच्छ करून घ्यायचंच असतं. तर इथं बघा त्यानंतर अन्नपूर्णा मातेची पण मूर्ती मी स्वच्छ करून घेतली. असे सगळे देव मी स्वच्छ करून घेत असते आणि घेतले पण सगळे देव स्वच्छ करून घेतले. आणि त्यानंतर इथं बघा अन्नपूर्णा मातेच्या पायाजवळ जो कुंकू होता तो पण मी घासल्यानंतर पूर्ण असा निघून गेला. इतकं छान असं हे लिक्विड आहे. त्यानंतर मी सगळे देव असंच म्हणजे स्वच्छ करून घेतले. आणि बघा त्यानंतर माता लक्ष्मीची पण मूर्ती होती माझ्याकडे, तर ती पण मी स्वच्छ करून घेतली. तर असे सगळे देव मी स्वच्छ करून घेतले आणि एका ताटामध्ये बघा असं कोरडे करून थोडा वेळ ठेवून दिले, कारण लगेच मला पितळेची भांडी पण जे असतात आपल्या देवासमोर ते पण घासून घ्यायची होती. तर इथं बघा मी पितळेची भांडे घासायला भैया पावडर यूज करत असते. तर हे पावडर खूप छान आहे आणि इतकं मस्त क्लीन असं भांडे होतात या पावडरनं. तर इथं बघा त्यानंतर मी एका वाटीमध्ये थोडंसं भैया पावडर घेतलं आणि हे प्लेट आहे त्याला, म्हणजे असे भरपूर भांडे आहेत माझ्याकडे देवासमोर ठेवण्यासाठी. म्हणजे आपण साखर ठेवत असतो, पाणी भरून ठेवत असतो देवांना. त्यानंतर जे अन्नपूर्णा मातेच्या खाली जे तांदळाने भरलेली वाटी असते ते वाटी पितळेची आहे माझ्याकडे. आणि आपण ज्या कवड्या देवघरामध्ये ठेवतो ते कवड्या ठेवण्यासाठी पण माझ्याकडे एक पितळेची प्लेट आहे, मी त्याच्यामध्येच ठेवत असते. तर असे सगळे भांडे मी स्वच्छ करून घेतले. तर हा कुठला स्पॉन्सर व्हिडिओ नाही, मी असं सहज तुमच्यासोबत शेअर करत आहे की म्हणजे मी भांडी कशानं उजळवते देवाचे आणि देव पण कशानं उजळवते, त्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बाकी काही नाही, हा स्पॉन्सर वगैरे व्हिडिओ अजिबात नाही. आणि हे काय कुठलं म्हणजे प्रमोशन वगैरे नाही, या म्हणजे ॲडचं काही नाही आहे. उगाच सहज मी तुमच्यासोबत बसल्या बसल्या हा व्हिडिओ शूट करून मग मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा त्यानंतर किती स्वच्छ असा हा तांब्या पण निघाला होता. आणि आतमधल्या साईडनं मात्र ते निघतच नाही, काय होते काय माहिती, कारण मध्ये पाणी भरून ठेवतो ना आपण सारखं देवासमोर, त्यामुळे यामध्ये ना थोडंसं क्षार जमा झाल्यासारखं होतं, म्हणून तो काय मधली साईड निघत नाही. मी भरपूर वेळेस प्रयत्न केला आहे, तो घेतला होता तेव्हापासून पण तसंच आहे मधल्या साईडनं. तर इथं बघा एकच डाग होता, तर तो डाग पण मी नंतर स्वच्छ करून घेतला. आणि भरपूर दिवसाचे हे माझे भांडे आहेत, पण या भांड्याला ना इतकं जपून आणि छान ठेवलं आहे मी की असं वाटते मला पण स्वतःला वाटते की हे मी काल परवाच घेतलेले भांडे आहेत म्हणून, पण खूप दिवसाचे हे भांडे आहेत. आणि म्हणजे मी पण तशीच काळजी घेत असते पितळेच्या भांड्याची. तर इथं बघा त्यानंतर हे कवड्याच्या खाली जी प्लेट असते ती प्लेट आहे, तर ही पण प्लेट मी स्वच्छ करून घेतली. तर अशाच प्रकारे मी बाकीचे सगळे भांडे जे म्हणजे देवघरामध्ये आपल्याला लागतात दररोज ते भांडे सगळे स्वच्छ करून घेतले आणि देव पण उजळवून घेतले. तर असं अमावस्याला पौर्णिमेला करायचं असतं आणि अगोदरच्याच दिवशी करायचं असतं, पण मला ना काय म्हणजे काही कारणामुळं ना करणं झालं नाही. तर त्यानंतर बघा मी म्हणजे काल केलं, ज्या दिवशी म्हणजे पोळा होता त्या दिवशीच मी हे करायला सुरुवात केलं काम. आणि बघा मग हे झाल्यानंतर मग सगळं म्हणजे स्वयंपाक वगैरे बनवून घ्यायचा होता. आणि म्हणजे मी काय केलं होतं माहिती आहे का, आज ऊन भरपूर असल्यामुळं पण सकाळी ना आपल्या घरामध्ये जे अंतरण पांघरण असतं ते पण धुवून टाकलं होतं. आणि काय होते नंतर दसऱ्याच्या टायमिंगला पण पाऊसच लागून बसतो, म्हणून म्हणलं आता पण थोडंसं म्हणजे धुवावं आणि जे लागणार नाही ते सगळं स्वच्छ करून मी घेतले होते कपडे आणि ते ठेवून देणार होते. आणि त्यानंतर दुसरे वापरायला काढून मग दसऱ्याच्या टायमिंगला ते धुता येतात, म्हणून मी असं म्हणजे आयडिया करूनच आज कपडे सगळे काय ते धुवून घेतलं होतं मी आणि माझ्या मुलीने, कारण तिला पण आज मी शाळेमध्ये जाऊ दिलं नव्हतं, मी स्वतःच जाऊ दिलं नव्हतं, कारण मला एकटीला पण होत नाही, मदतीला असावं कोणीतरी, म्हणून मी मुलीला आज शाळेमध्ये काय पाठवलं नव्हतं, तिला पण माझ्यासोबत बसवून घेतले होते. तर करते असं म्हणजे मुलगी पण मदत मला घरामध्ये कामामध्ये वगैरे. तर इथं बघा त्यानंतर जे आपलं आरतीचं ताट आहे ते पण मी स्वच्छ करून घेतले आणि इथं पाठीमागं जो डाग आहे तो एकच मिनिटामध्ये निघाला. खूप छान आणि मस्त असे भांडी पितळेची माझे चमकत राहतात. तर इथं बघा त्यानंतर सगळे काही ते भांडे स्वच्छ करून झाले आणि मी एका प्लेटामध्ये ह्याला पण म्हणजे कोरडं करून घेतले होते. तर हे बघा इतके म्हणजे दररोज तर एवढे भांडे लागतात मला देवघरामध्ये, आणि हे दररोजच्याच वापरामधले आहेत, जे देवघरात आपल्या असतात ते भांडे आहेत हे. आणि बाकीचे तर आणखीन समया आरत्या अशा भरपूर काही ते भांडे आहेत, पण ते आता काही घासणार नव्हते मी. बघू आता नंतर आणखीन सत्यनारायणाच्या वेळेस पौर्णिमेला हे घासता येते म्हणून मग ते ठेवून दिले होते. आणि त्यानंतर गणपती बाप्पा पण येणार आहे, तर गणपती बाप्पांच्या पण पूजेसाठी आपल्याला लागणार आहेत, त्यावेळेस मग देईन स्वच्छ करून ठेवून. पण आज खूप घाई होती म्हणून मला मला काही एवढं म्हणजे घासणं झालं नाही, जेवढे लागणार होते तेवढेच मी स्वच्छ करून घेतले होते. त्यानंतर इथं बघा देवघर पण मस्त असं पुसून स्वच्छ करून देवाच्या खाली जे आपण कपडा अंतरतो तो कपडा पण बदलून व्यवस्थित असा दुसरा नवीन स्वच्छ कपडा अंथरून मग देव जागच्या जागेवर ठेवत होते. आणि अशी मस्त अशी देवपूजा पण करून घेतली होती आज. मस्त अशी देवपूजा केल्यानंतर ना घरामध्ये पण प्रसन्न वातावरण तयार होत असतं आणि असं सणावाराला देव उजळवून वगैरे स्वच्छ केल्यानंतर तर खूप छान असं प्रसन्न असं. आणि माझं देवघराची जागा इतकी स्वच्छ आणि मस्त वाटत असते दररोज, पण एरवी पण तशीच पूजा राहते माझी स्वच्छच. तर इथं बघा त्यानंतर जे कवड्या ठेवतो आपण त्या कवड्याच्या प्लेटामध्ये थोडेसे तांदूळ टाकले आणि त्यामध्ये हळदी कुंकू वाहून त्यावर कवड्या ठेवून दिल्या. आणि अन्नपूर्णा मातेची पण मूर्ती तशीच करून घ्यायची, वाटीमध्ये तांदूळ घ्यायची आणि त्यामध्ये हळदी कुंकू टाकून मग त्यावर अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापन करायची. कारण अन्नपूर्णा मातेचे ना आपल्या म्हणजे अन्नावर घरामध्ये जे आपलं म्हणजे धान्य आहे त्यांच्यावरती त्यांचा आशीर्वाद असतो, म्हणून त्यांना कधी पण अन्नपूर्णा मातेला हे कुठल्याही धान्यामध्ये ठेवायचं असतं, जास्त करून तांदळामध्येच ठेवतात. तर असं बघा मी त्यानंतर पूजा करून घेतली मस्त अशी. आणि फुलं पण भरपूर आहेत आमच्या काकूच्या इथं. तर त्यानंतर इथं बघा मी फुलं वगैरे सगळे आणल्यानंतर फुलं वगैरे मांडून सगळी देवपूजा झाल्यानंतर मग मी तुमच्यासोबत ही व्हिडिओ दाखवला. आणि त्यानंतर मग आता मला करायचा होता स्वयंपाक. तर इथं बघा मी स्वयंपाक पण असा म्हणजे फिरत फिरतच काम करत करतच करत होते, म्हणून मला काय म्हणजे पूर्ण स्वयंपाक वगैरे काही शूट करणं झालं नाही. तर इथं बघा मी अगोदर लाईट वगैरे जाईल म्हणून ना आमटीची तयारी करून सगळं वाटून घेतले होते. आणि आज आमटी पण मी साधी सिंपलच केली होती, इतकं काय म्हणजे भाजून वगैरे मसाला घेतला नव्हता आज, साधी सिंपलच, कारण इतकं काम आज दिवसभर माझा दिवसच कामामध्ये गेला होता. कारण कपडे धुणं, मग घरामधलं सगळं आवरणं, त्यानंतर देवपूजा वगैरे असं भरपूर आणा, त्यामध्येच अगोदर मुलाला शाळेत जायचं होतं म्हणून त्याच्यासाठी स्वयंपाक म्हणजे टिफिन वेगळाच असा बनवणं, म्हणजे दोन वेळेस स्वयंपाक करण्यामुळे इतका उशीर होऊन गेला होता मला आज. तर इथं बघा त्यानंतर मी म्हणजे आपल्या पुरणासाठी डाळ पण लावून घेतली होती आणि भात पण लावला होता आणि दोन्ही पण कुकरमध्ये लावून मी गॅसवर ठेवून दिली. आणि त्यानंतर लाईट जाईल म्हणून मी वाटण करून घेतलं, जे की आमटीचं पण होतं आणि भज्याचं पण, दोन्हीचं पण वाटण करून घेतले. आणि मग त्यानंतर असं आभाळ आल्यासारखं वाटत होतं म्हणून का म्हणजे पूर्ण ढगं भरून आले होते, म्हणून मग त्यानंतर वरचे जाऊन कपडे तर बघून यावं म्हणून, आणि आभाळ पण म्हणजे ढगं पण किती आलेत हे बघावं म्हणून आलो होतो वरी मी आणि माझी मुलगी. तर पूर्ण असं ऊन तर होतं, पण असं पावसाचे ढगं आल्यासारखं पण वाटत होतं. त्यामुळं काहीच म्हणजे समजत तर काहीच नव्हतं, काढून घेऊन जावं कपडे का काय करावं समजत नव्हतं. तर इथं बघा आम्ही वरती गेलो दोघी पण आणि त्यानंतर इथं कपडे वगैरे बदलले. तर बऱ्याचपैकी म्हणजे कपडे वाळले होते, आम्ही धुवून टाकलेले कपडे भरपूर असे म्हणजे वाळले होते, कोरडे झाले होते. पण त्याच्या ज्या कडाकडाच्या जे साईड असतात त्या कडा थोड्याशा ओल्या ओल्या होत्या, त्यामुळं मग मी काही घेऊन आले नाही. तर हे बघा पूर्ण असे म्हणजे सुकले होते, पण जे जे म्हणजे सावलीमध्ये कपडे होते ना त्यांच्या म्हणजे कडा ज्या होत्या त्या वाळल्या नव्हत्या, बाकीचे जे उन्हामध्ये होते ते पूर्ण असे वाळले होते. आणि सकाळी धुवून टाकल्यानंतर वरती काय येणं झालं नाही आम्हाला, मग ह्या कामामुळं मला वरती जाणं झालं नाही. मग थोड्या वेळाने गेल्यानंतर या पूर्ण असं ह्याच्यावर रग का ब्लँकेट काय असतं त्याच्यावर सावली आली होती, तर ते पूर्ण असे काटं त्याचे ओले ओले होते म्हणून मग ठेवून दिले. मग त्या एकट्यासाठीच वरी यावं लागते म्हणून बाकीचे सगळेच वरतीच ठेवून दिलं आणि मग त्यानंतर खाली पण गेलो. तर इथं बघा मी तुम्हाला थोडंसं दाखवत होते इथं की ढगं किती भरून आलेत म्हणून. आता हे काहीच माहिती नव्हतं हे पाऊस पडणार आहे का नाही म्हणून, काहीच म्हणजे समजतच नव्हतं. आणि त्यातमध्ये आणखीन खालचं म्हणजे स्वयंपाक वगैरे जर करायचं असलं तर मग वरती यायला वेळ होतो आणि तोपर्यंत किती भिजून जातील कपडे म्हणून इतकं कन्फ्यूज होत होतं बघा. तरी पण मग वरती येऊन थोडंसं म्हणजे अंदाज घेतला पडतो का नाही ते, आणि मग मग नाही पडणार असं वाटल्यानंतरच मग खाली गेलो. कारण काय होते, कधी ढगं यायलेत कधी पाऊस यायला, त्या म्हणजे काही समजच ना त्यांचं काय त्या पावसाचं तर वातावरणाचं. त्यामुळे म्हणलं आता जाऊ दे म्हणलं, जाऊन स्वयंपाक वगैरे बनवून मग त्यानंतर मग 5-6 वाजताच कपडे घ्यायला येऊ. पण देव पावला, पाऊसच आला नाही त्या दिवशी, पूर्ण असं कोरडं वातावरण होतं मस्त. माझे सगळे जेवढे कपडे धुतले होते तेवढे मस्त असे कोरडे कोरडे वाळून गेले होते, त्यामुळे काही वाटलं नाही आणि टेन्शन पण वाटलं नाही. ह्यावेळेस मात्र परेशानी काही झाली नाही माझी तेवढी म्हणजे कपड्याबद्दल, नाही तर बाकी दसऱ्याला माझी इतकी परेशानी होते, कारण मी ज्यावेळेस कपडे धुते त्यावेळेस मात्र पाऊस 100%च येत असतो. तर इथं बघा त्यानंतर मग मी सगळा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मग आपल्या ज्या घरामध्ये bailachi pooja करतात, तर इथं पोळा असल्यामुळं मी पण हे माझ्याकडे बैल होते तर मी या bailachi pooja केली आणि बैलांना पण नैवेद्य वगैरे आरती धूप दीप ओवाळून सगळी काही ती पूजा करून घेतली. आणि मग त्यानंतर
त्यानंतर महाराजांना पण नैवेद्य दाखवायचा होता म्हणून मग मला नैवेद्याचं ताट पण भरून घ्यायचं होतं. तर इथं बघा मी फुलं वगैरे ॲडजस्ट करून ठेवत होते आणि त्यानंतर बैलांना पण नैवेद्य दाखवला आणि मग नैवेद्य दाखवल्यानंतर मग मला महाराजांना पण नैवेद्य दाखवायचा होता. तर पूर्ण स्वयंपाक करूपर्यंत आमच्या इकडची लाईटच नव्हती, म्हणून त्यामुळं मला कसं म्हणजे स्वयंपाकाचं काही शूट करता आलं नाही, तुम्हाला दाखवायला पण आलं नाही मला. तर पुढच्या वेळेस कधी जरी पुरणाचा स्वयंपाक केला तर मग मी तुमच्या वेळेस तुम्हाला नक्की शेअर करेन. तरी पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत लाईट आली नाही बघा. त्यानंतर मग लाईट आल्यानंतरच हा व्हिडिओ मी घेत आहे. आणि काय होत होतं, ढगं आल्यामुळं घरामध्ये पण अंधार अंधार होता आणि व्हिडिओ पण बरोबर येत नव्हता आणि त्यात परेशानी पण भरपूर झाली होती माझी पोळ्याच्या दिवशी.
तर असा गेला होता माझा आजचा पूर्ण दिवस कामामध्ये.
तर बघितलं तुम्ही कसा होता आजचा व्हिडिओ, नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि आता पूजा हे सगळं आवरून झाले माझं, तर आता मिस्टर पण आलेत, तर चला आता जेवण वगैरे करता. तर कसा होता आजचा व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पण तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. तर भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.